मित्रांनो, आज कलेढोणकरांचं अ, कलेढोण, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान पार पडते. आणि मित्रांनो, कलेढोणचं मैदान म्हणजेच आपल्या अ, विठ्ठलानांचं आणि तेजाचं घरचं मैदान. आणि मित्रांनो, तेजाचं मालक अजय शेठ कलेढोणकर यांचंही घरचंच मैदान. आणि मित्रांनो, या घरच्या मैदानात आज तेजा पाहताना पाहायला मिळाला आणि या होम ग्राउंडमध्ये तेजाची दहशत पाहायला मिळाली मित्रांनो. म्हणजेच काय तर तेजाच्या गटामध्ये कोणीसुद्धा गाडी झोपली नाही. तेजाचा गट कोणता होता आणि पायरा कोण? तर मित्रांनो, तेजाची गाडी आपल्याला गट क्रमांक चारमध्ये पाहताना पाहायला मिळाली आणि अ, तेजाचा पायरा होता शास्त्री. मित्रांनो, शास्त्री आणि तेज आपल्याला गट क्रमांक चारमध्ये पाहताना पाहायला मिळाली. अ, गाडीने सुट्टा निकाल घेतला, म्हणजेच गाडी या गटामध्ये कोणीसुद्धा गाडी झोपली नाही आणि गट पास होऊन सेमीसाठी पात्र. ड्रायव्हर कोण होते तर आपल्याच विठ्ठलांना भूतकर. मित्रांनो, तेजा आणि शास्त्रीला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, गटामध्ये तर दहशत पाहायला मिळालीच, नक्कीच गाडी गोलास पात्र होईल असं माझं वै वैयक्तिक मत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, तेजा आणि शास्त्री गोलास पात्र होतील का? एक नंबरचे मानकरी कोण कोण होईल, तेजा आणि शास्त्री की अन्य दुसरी कोणती गाडी? कमेंट करून नक्कीच सांगा. तेजा आणि शास्त्रीला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालतं, पण भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.